गाणे नाही. एकविरा माते की सदानंदाचा
येलकोट आई माऊलीचा उदय एकविरा माते की
उदय, उदय. जय. अर्ध्या रस्त्याने दमले नाही हो कशी. भारत दाता खलास. भाई तुम्ही दमले जिथे.
आई माऊली क्षमा कर. तुला सुखाने सुखाने.
योगेश त्याच्याकडे जेवण जेवण, मटन आणि चिकनची व्यवस्था आहे बघा.
हा, एक नंबर. मटन.
ए, कच्चा बिच्चा बनवू नका रे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. आम्ही सर्व मित्र निघालो एकविराच्या दर्शनासाठी. आम्ही सर्व क्रिकेटचे मित्र आहेत. आपले मंडळ आहे 30+, ते सर्व एकविराचे दरवर्षी दर्शनाला जातात. तर आता सर्व निघाले आहेत. तर आतमध्ये वगैरे बसलेत अर्धे आणि अर्धे अजून येत आहेत. सो चला निघूया आता आपण. तर मित्रांनो, आता पोहोचलो आपण फूड मॉलला. थोडासा नाश्ता वगैरे करणार आहे आणि आता सर्वजण एकत्र येतील, मग आपण हळूहळू निघूया. चला, काय काय मजा येते बघू. संध्याकाळचे वाजले 6 आणि बसले सर्व नाश्ता करायला. योगेश वगैरे सर्व मस्तपैकी नाश्ता वगैरे करायला घेतले ना. काहीच नको मला. काय काय भूक लागले? सामन्याला सुरुवात, सामन्याला सुरुवात नाश्ता करून. रिकी, तुला काय चहा मागवलं? ही चिल्ली मिली आले दोघा. योगेश काट्टी. हे बारका बोऱ्या, हे मोठा बोऱ्या योग्याचा. कॉफी घेतले बाजूने आणि साखर इथं मागायला आलाय बघा कल्पे. आणि मी प्लेन डोसा मागवलाय. नको नको, तू पी, तू पी, मला नाही घ्यायचं कॉफी. नाही, कॉफी घेतले आणि इथे साखर घेतली याच्याकडून. आणि आपले डोशाची ऑर्डर दिले. डोशाच्या ऑर्डरला थोडा टाईम लागेल. सर्वजण नाश्ता करतात इथं, सर्व मित्र आपले. ये बसायला ये. आपलं नाश्ता वगैरे केला आम्ही आणि आता निघालोय. चुरी, क्या केला नाश्ता तू?
हा, वडापाव.
वडापाव. अरे ये बीजा चुरी काय गया. चला, नाश्ता वगैरे केलाय, तर आता आपण निघूया परत प्रवासाला. चला, भेटूया एकविराच्या दर्शनासाठी आता.
गाणी लाव आई मी येतोय का?
गाणे नाही. एकविरा माते की सदानंदाचा
जय येलकोट आई माऊलीचा उदय उदय एकविरा माते की
उदय उदय जय.
ते आवाज कर.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे एकविरेला.
हा
एकविराच्या दर्शनातून आपल्या गेटातून आपण आता प्रवेश केलेला आहे. सो आता पूर्ण एन्जॉयमेंट येणार आहे. तर चला, संध्याकाळचे 6 वाजता 7 वाजता पोहोचलेत मंदिरात. <laughs> राकेश राकेश सगळी पोहोचलेत मंदिरात. तेव्हा तर पोहोचलो आम्ही पाचव्या मंदिराच्या इथे. अक्षय
अक्षय पाया पडत ना, पुढे चल.
इथं तुम्ही उमते विक्रांत, शनिवार आहे का बोलायचं आहे?
12च्या नंतर त्यांना सुचला.
पाचव्या
ए व्यापारी
एकविरा माते की जय.
आई माऊले काय चुकला तर क्षमा कर. दिवस सुखाने सुखाने दे.
सगळी पाचव्या मधल्यापासून दर्शन घेऊन सगळे निघालेत वरती दर्शनासाठी.
माग बी मार, इकडे मार.
सगळे चढतात. योगेश सुद्धा आहे. भाई सर
मांडर थोडे
अर्ध्या रस्त्याने दमले नाही हो कशी. भारत दाता खलास. भाई तुम्ही दमले जिथे दा कशी योगा बिगा फिटनेस. पोहोचले वरती आईच्या ओटी घेण्यासाठी.
90 हात दे.
सर आईची ओटी घेतोय सर्व.
चांगला दे जरा मावशी जरा हे.
तर पाय जय, तर जय मल्हार.
एकविरा माते की एलकोट एलकोट.
तर फायनली आपण पोहोचलोय एकविराईच्या दर्शनासाठी. आता वरती गडावर पोहोचलो. हे बघा, सर्व मित्रपरिवार आपल्या आईच्या दरवर्षी दर्शनाला येतात. सो आता आम्ही सुद्धा दर्शनासाठी आलोय.
हिंदू काय गेला नुसता 10,000 तुम्हाला 8,000 मापात गावच्या.
भरत दादा मोबाईलच केला तसं कंटिन्यू. एवढा लेट का रे, दमला बघ किती यावेळेस. <laughs> सो बघताय समोरचा नजारा. संध्याकाळी उशिरा पोचलोय, 6:30 7 8 झाले. चला दर्शन घेऊया. भाग अर्जुन भाग. समोर मस्त LED वगैरे लावलेले आहे मंदिराला. अंधार झालाय पण मस्त संध्याकाळी दर्शन आपलं होईल. आता गर्दी नाही एवढी.
जवळजवळ पोचलोय. चला दर्शन घेऊ आता. सर्व रांगेत दर्शनासाठी उभे राहिले. सो आपले जिते दादा पण आले यावर्षी फर्स्ट टाइम. तर यावर्षी दर्शन कसं बोलतोयस तू?
खूप छान, खूप छान दर्शन होईल असं वाटतंय.
अर्धे दर्शन घेऊन झालेत भाई अक्षय, म्हणजे दर्शन झालंय. तुमचं दर्शन झालं म्हणजे सगळ्यांचं दर्शन झालं काय भाई? हो. <laughs> सो दर्शन झालंय त्यांचं, तर आम्ही लाईनीत आहे उभे. तर सर्व मित्र
ही एक बॅट आहे, 11 जण घेणार आहेत.
<laughs>
नॉन स्ट्राईक क्लासली तर ही बॅट परत रिटर्न घेऊन परत बॅटिंगला हीच घेणार.
50 धावा.
बाई 50 छोटा 50 50 मावले काही बी लागून दे, पण बाहेर जाऊ दे.
तर आपलं मस्तपैकी संध्याकाळी येऊन दर्शन वगैरे झाले मित्रांनो.
खूप छान, खूप छान,
तर योगेश सांगतो. योगेश, आता दर्शन कसं काय झालं तुझं?
खूप छान झालं दर्शन. खूप खूप बरं वाटलं एकविरेला आल्याबद्दल आणि पूर्ण टीम आल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच येत राहू दे आणि कंटिन्यू असेच आले पाहिजे.
तर सर्व मित्रमंडळी आता दर्शन घेतले, फक्त अक्षय यावेळी जरा <laughs> थंड आहे. <laughs> तर सर्व दर्शन वगैरे घेत आहेत, सर्वांचं दर्शन पण झालंय. सो चला आपण पण दर्शन घेऊ. मित्रांनो आता मस्तपैकी आपण दर्शन घेतलंय आणि आता म्हणजे दर्शन घेतलं का मोकळे आपण पार्टी वगैरे करायला. तर आपली मस्तपैकी आपली सोय वगैरे जेवायची वगैरे केलेली आहे.
मरून कलर
जेवणासाठी योगेश आहे आपला, जेवण वगैरे बनवेल तुम्हाला, ते बनवेल कसं ते सुद्धा दाखवतोय. सर चला जाऊया, मस्त वगैरे दर्शन झालंय.
आता खालती पायथ्याजवळ जाऊया.
आता पायथ्याजवळ दर्शन घ्यायचंय. आणि भावेशने स्वतःची बॅट आणली आहे एकविराच्या दर्शनासाठी. सो ही श्रद्धा असते, श्री श्रद्धा असते. तर चला जाऊया आपण आता खाली दर्शनासाठी.
जय जय मल्हार. तर मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊन आले आणि इकडे चालले सर्वांची जेवणाची तयारी. हे बघा, आता मस्त आपण हेमंतदादा आहे, त्याच्या फार्म हाऊसवर छोटंसं घर आहे, तिथे सर्वजण आलोय आणि मस्तपैकी एन्जॉयमेंट करतोय. आणि इकडं जेवणाची तयारी चालू आहे. इकडं विक्रांत आहे, चिकन फ्रायचं सर्व व्यवस्था विक्रांतवर आहे. आणि इकडं आहे योगेश, त्याच्याकडे जेवण जेवण मटन आणि चिकनची व्यवस्था आहे.
हा, एक नंबर मटन मटन.
बघा इकडे <laughs> ए कच्चा बिच्चा बनवू नका रे. आणि इकडं सर्व तयारी चालू आहे जेवणाची, खाण्याची, पिण्याची सर्व सोय आहे. बघा, इकडं आहे भाई, इकडं आहे सलाड. तर अशी सर्वांची एन्जॉयमेंट चालेल. तर चलो, तर मस्तपैकी एन्जॉयमेंट करूया आणि सर्व मित्र आपले एन्जॉयमेंट करतील. तर दाखवतो पुढे, बघत राहा शेवटपर्यंत. काय बघते? लाईक लाईक करा, शेअर करा.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो. इथं चाललंय नाश्ता आणि नाश्ता करून काय अंड बनवलंय बघा.
आपल्या व्हिडिओ केले तिच्या आईला नाही तर तो बनवते त्याला त्याची काजा.
ते याने कांदा खाऊन मोकला आला, आता नगारा पेटवलाय
हा, पायसा तू ना.
याने. बघा याने. ए
याला आमलेट पाहिजे योग्या.
कर्ज करीन, कर्ज करीन.
मागन परत मागन परत.
आई आई, आता सगळं झाले आवर, मग मी जेवण
अंड बनवलंय बघा.
काय आवरू?
बनवायचे.
ए तू खाएगा क्या अंडा?
किचन पूर्ण हे कर ना क्लीन.
हा.
इथं अंडा नाश्ता तयारी चालू आहे आणि
हो, तेल बिल आहे ना, तेल बिल ध्यान करा, नांगरी धावायला लागेल. नको करू.
यांचं जागरण जास्त झालंय रात्रभर. ए उठा, ए ए अक्षय उठ.
अरे बोल आता जरा जो आलाय. बोला.
तर अर्धी जण झोपलेत.
योग्या मी आता बनवेल त्यांना.
सकाळची नाश्त्याची तयारी झाली. सकाळी सकाळी नाश्ता इडली आणि चटणी. सो नाश्ता करू आणि जाऊया दर्शनासाठी. हे पाहून आला का सकाळी सकाळी?
हा.
कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं.
परत जायचं योगाच्या काट्या.
हा.
श्री जाने का ना पोने के लिए? चल जल्दी.
अजून.
अजून मग कावर तुला का आंबा पाहिजे? हा
लागेल.
सकाळची सकाळची नाश्त्याची तयारी आज भाईकडे आहे. कांदा कापून मस्त पैकी. भाई, काय भेटेल आज नाश्त्याला? भाई, नाश्त्याला बुर्जी. योग्य. आज काय जेवायला मग स्पेशल?
मटन.
डेट.
मटन डेट. 8,000 आज आपल्या हो कधी 8,000.
8,000.
नाश्त्याची तयारी चाल.
काय पाहिजे सांगा बस, 8,000त माहिती होते बघा.
नुसतं 8,000 8,000 चालू आजचे रात्रीपासून. तुम्हाला मगाशी बोललो होतो ना, समर्थ जाईल पाण्यामध्ये. हे बघा, गेलाय समर्थ. एकटाच गेला, एकटाच पाणी पोहायला गेलाय. भावेश, उतारा बितारा काय?
काला का जाऊ तारा रे तू.
म्हणजे राकेश कंपनी नॉन स्ट्राईक लावतो 1:15 वाजेपर्यंत.
तुला जागाला कोणी सांगितलं?
आई, याचा सत्कार करा द्या, ट्रॉफी द्या.
नाही खाणं ना पिणं, डायरेक्ट 6 वाजेपर्यंत जागरण. याला एक ट्रॉफी द्या, गावकीला सत्कार करा.
गिरीश योग्य.
राकेश, आज डायरेक्ट साफसफाई.
आई सासूबाई घेतो बघ.
हे काय चालू आहे तुझा? हा, एक नंबर, एक नंबर.
तर सकाळी सकाळी मस्तपैकी साफसफाई चालू आहे आणि आता पुढे जेवणाची वर तयारी करायची आहे. तर चला बघूया काय काय एन्जॉयमेंट होते. सकाळी सकाळी तिरपवणी करायला बसले योग्य. हे तोंडांची काढते पहिला बुर्जी एकाच घातात संपवली
परत बोलू का?
पलाला.
चिकन तापिवलंय.
घ्या, तुम्ही मस्त घेतले. तर मित्रांनो, आत्ता जस्ट घरी आलोय. भरपूर मजा केली, भरपूर एन्जॉयमेंट केलंय आणि आत्ता निघाल्यापासून पूर्ण गाडी वगैरे मीच चालवलं, त्यामुळे ब्लॉगिंग काय करता आलं नाही पुढे. आणि जस्ट घरी पोहोचलोय आणि आपल्या व्हिडिओची समाप्ती करतोय. मजा भरपूर केली, पण आपण ते व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही. भरपूर एन्जॉयमेंट केली. तर नक्की हा व्हिडिओ हे दर्शन कसं वाटतं तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचंही सपोर्टची गरज भरपूर आहे. सो चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.